हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तब्बल दोन आठवड्यांनी मी हे वाक्य म्हणते आणि तुम्हीसुद्धा खूप मिस केलं आहे, मला कळतं आहे. वेगवेगळ्या माझ्या व्लॉग्सवर, शॉर्ट्सवरती तुम्ही कमेंट्स केल्यात की अरे व्लॉग्स का येत नाहीत, तर ते का येत नाहीत त्याचं कारण मी सांगणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. पण त्यातलं पहिलं पहिलं कारण सांगते की अर्थात पुन्हा एकदा ताप आला, व्हायरल इन्फेक्शन. आणि पहिला कसं होतं की पाच दिवसात ताप गोळ्या औषधं घेऊन जायचा, आता तो दोन आठवडे होता, दररोज रात्री यायचा. सगळ्या प्रकारचे सगळ्या ब्लड टेस्ट केल्यानंतर कळलं की व्हायरल इन्फेक्शनच आहे आणि मग ते आपोआप बरं झालं वगैरे वगैरे सगळं झालं. पण हा व्लॉग याच्यासाठी महत्त्वाचा आहे की तब्बल नऊ महिन्यानंतर मी फोटोशूट करते. पहिल्यांदा जेव्हा माझं यूट्यूब चालू नव्हतं, म्हणजे मी सुरू केलं नव्हतं, त्यावेळेस दर शनिवार रविवारी मी फोटोशूट करायचे. आणि उद्या नवरात्र आहे, आज रविवार आहे आणि असं झालं की अरे फोटोशूट कसं आपण केलं नाही आहे. आणि मग पटापट पटापट मेकअप आर्टिस्ट, माझे फोटोग्राफर, आम्ही सगळ्यांनी आत्ता डिस्कस करून ठरवलं की उद्या नवरात्र आहे तर आज शूट करूयात. म्हणून इंडियन जुगाड करून जे काही कॉस्ट्युम्स आम्ही अरेंज केलेत, तुम्हाला बी टी एसमध्ये कळेलच की अरे बापरे असं कोण करतं. सो हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे आणि नर्वससुद्धा आहे, कारण या वर्षातलं माझं पहिलं फोटोशूट आहे. So stay tune. तर मंडळी, ही बॅग ही बॅग असं सगळं घेऊन मी चालले आणि वेटिंग फॉर ऑटो आली की निघणार. एक वर्षानंतर बाय the way इथे लिफ्ट लागली आहे. मागच्या नवरात्रीमध्ये मी शूट केलं होतं आणि फायनली मी आत्ता शूट करायला आले. प्रसिद्ध आमचे फोटोग्राफर. किती वाजले? पाच वाजता.
लंच.
पाच वाजता यांचा लंच सुरू आहे. बिचारे जे मॉडेल आहेत त्यांना त्यांनी विचारलंही नाही की काय खाणार, चहा वगैरे पिणार का.
तुम्ही सगळे जेवून आलात, मला विचारलं का जेवला?
तर आता आमचा मेकअप सुरू झाला आहे, मॉइश्चरायझर लावतोय.
स्किन थोडी आता इम्प्रूव्ह झाली आहे ग.
बघा, मेकअप आर्टिस्ट स्वतः म्हणते स्किन थोडी इम्प्रूव्ह झाली. ओके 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 थोड्याशा अपडेट आपण म्हणजे दोन आठवड्यानंतर मी ॲक्च्युली शूट करते, त्याच्यामुळे बऱ्याचशा अपडेट्स मिस आहेत.
खरंच हे बघ, डार्क स्पॉट्स वगैरे कमी झाले.
सो त्यातली एक अपडेट आहे, थांबा जरा, मी जरा तुम्हाला सांगतेच. तर मंडळी, जे लोक मला खूप आधीपासून फॉलो करतात त्यांना माहीत असेलच की दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी खूप आजारी होते, माझी स्किन लिटरली खूप डल झाली होती आणि माझ्या त्या व्लॉग्समध्ये दिसून येते इतकी खराब झाली होती. आणि त्यावेळेस चूक माझी होती, कारण मी स्किन केअर पूर्ण बंद केलं होतं, because actually गोळ्या चालू होत्या सगळ्या तापाच्या वगैरे, त्याच्यामुळे कुठे स्किन केअर वगैरे लक्ष देत बसणार. आणि होतं काय की ऋतूनुसार जसं आपण आपला आहार बदलतो तसं आपल्याला स्किन केअरमध्ये पण चेंजेस करायला लागतात. अराऊंड सात महिने झाले मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स वापरते, पण क्युअर स्किनचे प्रोडक्टसुद्धा थोड्या थोड्या वेळानंतर बदलावे लागतात. सो त्याच्यामुळे माझी जी स्किन पूर्ण ॲक्ने प्रोन होती थोडी थोडी आता रिकवर होते, पण तरी काही झालं की पिंपल्स येत असतात जर मी व्यवस्थित केअर नाही घेतली तर.
त्यामुळेच चेहरा खूप खूपच खराब झाला होता. सो मग परत मी एकदा कन्सल्ट केलं त्याच ॲपवर, कसं करायचं काय करायचं मी तुम्हाला प्रिव्हियसली सांगितलं आहे, पण जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांना मी पुन्हा एकदा सांगणार आहे. क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला मेल फिमेल बेसिक क्वेश्चन्स विचारतात, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असतो, ईमेल I D आणि अशा सगळ्या बेसिक क्वेश्चन्स असतात. तुमचे कन्सर्न काय आहेत, स्किनविषयी आहेत, हेअरविषयी आहेत, भाषा तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर सध्या तुम्ही कुठल्या प्रॉडक्ट्स यूज करता, तुमचे कन्सर्न्स काय आहेत, हे सगळं विचारल्यानंतर ते छान तुमचा एक फोटो घेतात, front side, right profile, left profile वगैरे वगैरे. त्यानंतर ॲक्च्युली ए आयच्या साह्याने ते डिटेक्ट होतं, तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते कळतात आणि त्यानुसार एक छान किट तुमच्यासाठी जनरेट केलं जातं. सोळाशे, दोन हजार, बावीसशे अशा पद्धतीत साधारण त्याच्या रेंजेस असतात. सो मी सध्या क्युअर स्किनचे प्रोडक्ट्सचे अपडेटेड व्हर्जन वापरते, because आधी माझं जे फेस वॉश होतं ते आणि आत्ता जे आहे ते आत्ता फोम फेस वॉश आहे. सो सध्या आता पाच प्रोडक्ट सुरू आहेत. त्यातलं एक आहे व्हिटॅमिन डी थ्रीची पावडर, जी मी पाण्यामध्ये किंवा ज्यूसमधून घेते. त्याच्यानंतर बेसिक सकाळचं फोमिंग फेस वॉश आहे, त्याच्यानंतर सनस्क्रीन आहे, यावेळेस मॉइश्चरायझर स्किप केला आहे. आणि त्याच्यानंतर रात्री झोपताना एक जेल असते आणि करेक्टर आहे जे ऑल्टरनेट डेजनंतर मी लावते. फेस वॉश खरंच खूप जेंटल आहे, खूप कमाल आहे आणि लावल्यानंतर स्किन खरंच अशी मॉइश्चराइज्ड झाल्यासारखी वाटते, इतका सुंदर आहे, स्मूथ आहे. फेस वॉश वापरून झाल्यानंतर म्हणजे सकाळी रात्री फेस वॉश असतोच. सकाळच्या रुटीनमध्ये पहिलं असतं सनस्क्रीन. हे सनस्क्रीन पण खूप छान आहे, थोडंसं अपडेटेड आहे, अजिबात वाईट आणि असं वाईट कास्ट वगैरे फेसवरती राहत नाही, खूप छान ब्लेंड होतो स्किनमध्ये आणि बास that's it. म्हणजे काही मॉइश्चरायझर वगैरे लावण्याची गरज नसते, एक सनस्क्रीन लावल्यानंतर I am done. तरी आत्ता माझी स्किन बऱ्यापैकी रिकवर होते, जरी तुम्हाला डार्क सर्कल्स वगैरे दिसत असतील तर ते याच्यापेक्षा अजून भयानक होते, तर आत्ता ते थोडेफार रिकवर झाले आहेत. ऑल्सो क्युअर स्किन जे आहे हे A I based dermatologic dermatologically driven application आहे, ज्याच्यामध्ये जे पण डायग्नोसिस होतं ते ए आयच्या साह्याने होतंच, पण वीकली तुमच्या डॉक्टर्सकडून चेकअप होत असतात, तुमचे फोटोज मागितले जातात, त्याच्यामध्ये काही चेंजेस आहेत का ते सुद्धा सांगितले जातात. सो असं नाही आहे की ऑनलाईन आहे, ॲप्लिकेशन आहे, मग त्याचे फॉलोअप कसे होतील, पण फॉलोअप खूप जास्त जेन्युनली होतात आणि माझ्या पण मित्रमैत्रिणींनी ज्यांनी ज्यांनी वापरलेत त्यांनासुद्धा रिझल्ट खूप छान येतो. फक्त इतकंच आहे, स्किन केअर हेअर केअरमध्ये कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे दोन दिवस वापरलं आणि नंतर वापरलं नाही तर कुठल्याच प्रॉडक्टचे रिझल्ट येत नाहीत. त्याच्यासोबत तुम्हाला तुमचं डाएट, पाणी आणि हे सगळं व्यवस्थित फॉलो करायला लागतं, सो ते सुद्धा फॉलो करा. जर तुम्हालाही प्रोडक्ट्स मागवायचे असेल तर इथे कोड देते, तो कोड वापरा आणि बाकीचे सगळे डिटेल्स मी कॅप्शनमध्ये देतेच आहे. तर इथे बऱ्याच साड्या अशा आणल्या आहेत आईच्या कपाटातून, माझ्या काही लग्नात मिळालेल्या, काही घडी न मोडलेल्या वगैरे वगैरे.
खुर्ची असते ती.
सगळं झालं मगाचपासून सेटअप करायचं तर नाही,
फक्त लाईट लावतोय.
आणि बॅकग्राऊंड हेच आहे पांढरं.
काय तूच बोलली बॅकग्राऊंड ठेव.
हा आमचा आता चालू झालेला आहे फर्स्ट लुक, जो रेफरन्स आहे हा.
दाखव मला. तू का पकडलास रेफरन्स?
ती पण बघते ना फेस एक्सप्रेशनसाठी.
तू सांग मला मान वगैरे कशी होती.
लवकर सांग मला, वेळ नाही आपल्याला, सातला पॅकअप करायचं आहे.
थांब, बघू दे मला तुझे आयब्रोज.
किती वेळ बघायला?
साधं सोपं काम नाही. लिप्स असे असतात बरोबर? तुझं खालचा लिप छोटा, हिचा मोठा आहे. तुला फक्त ऐक, सांगतोय मी तुला.
हा
आता हे असं आहे ना, फक्त
आता जॉईन करायचं, हा बाहेर आला पाहिजे.
हम्म. असं का- तू का हसते?
हा अरे ते तसं रेफरन्स आहे ऍक्च्युली, तिचं हे आहे.
तू का हसते? छोटा दिसला पाहिजे.
त्यांचा नॅचरली आहे इथे मोठा.
अगं मग तेच करायचंय आपल्याला अननॅचरली.
हा एवढं
कर बाबा कर.
हम्म.
हा, बेटर बेटर. मान सरळ ठेव.
जाऊया म्हणून घरी.
जाऊ दे, लहान आहे तो. हे असं दाखवायचं, हे एक मिनिट अगं हे असं दाखवायचं शूट.
मारत काय मग मला? काय दाखवायचं?
कसं दाखवायचं?
नीट ठेव ना, मी दिसतच नाही, माझा चेहराच नाही दिसत आहे.
तू ठेवलंय तसं, मला काय माहिती.
पण तू मदत कर ना थोडी, काहीतरी कर तू.
काय मदत करू?
अरे वर कर ना ते फोन जरासा.
कसं करू? मला नाही माहिती ट्रायपॉड कसं चालतो. ए, तू फिरत नाही तर जबरदस्ती नसतं फिरवायचं.
एक मिनिट, झालं, चालू झालं, चालू झालं.
हे बघ, इथं आहे ना, याला रोटेट करायचं.
काही कामाची नाही आहेत माणसं.
झालं का?
झालं.
रेकॉर्डिंग चालू आहे का?
कुठला लुक आहे हा? थोडंसं असं दिसते मला वाटतं. तो रमाबाई काय नाव तिचं?
फोन देतो, हे घे, हे घे.
ह्यांना पण आता दाखवा फोटो. हे घ्या.
का नाही मग शूट नको, इकडे बघ.
हा आहे आमचा रेफरन्स आणि हे आहेत आमच्या पंडिताबाई.
अहं, इ- इकडे नाही, हलू नकोस तू बिलकुल, मी सांगितलं.
हां
इकडे बघ. ताट बस तुझं.
हा चालू आहे आमचा तिसरा लुक. रेफरन्स फोटो पण दाखवते तुम्हाला.
हे हे नको करू, कॉन्फिडंट आहेस तू.
त्याचं हे ओठ बंद आहे का?
हा आहे रेफरन्स फोटो आणि हे असं आम्ही
बंद आहे पण हे ना तुझं हे असं आहे.
हां
केलेलं आहे.
स्ट्रेट मान, स्ट्रेट. डोळे बारीक कर थोडे. वन मोर. डोळे बारीक. नाईस.
गेलं गेलं ते.
काय आलं?
दिसतायत का बहिणी बहिणी?
आणि हा आहे आमच्या स्टुडिओचा व्ह्यू.
ऑय हाय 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 ऑय हाय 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 ऑय हाय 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 हाय.
पावसाळी वातावरण असल्यामुळे अदरवाईज इथून सनसेट फार छान दिसतो.
झूम कर, झूम कर, तिकडे झूम कर. तो पिंकवाला ना भाग, तो झूम कर.
ओ,
थांब, तसं ना. हा, ते बघ.
आयफोन आयफोन नसला म्हणून काय झालं, माझ्याकडे झूमिंग आहे.
कॅमेरामध्ये एवढे छान नाही वाटत आहे, पण तिथे झूम करताय, उजेड येतो तिकडे.
हा लुक मला खूप आवडला आहे. मुक्ता साळवे फार छान रायटर होत्या आणि येस, होपफुली याचा आउटपुट छान यावा. कोणता लुक करतो आपण? अहिल्याबाई होळकर. आणि आमचं आमचं शूट हे असंच असतं, चीट शूट. मला वाटतं बी टी एस बघायला जास्त इंटरेस्टिंग आहेत रिअल आउटकमपेक्षा.
हम्म. तयारी खूप भरपूर आहे अशी, म्हणजे असं अवतार आमचा असंच असतं.
ॲक्च्युली हे चीट करायला पण खूप डोकं लागतं, कसं हे जुगाड. आता त्याच्यात व्हाईट साडी आहे त्यांची जी ऑथेंटिक, पण आम्ही शॉल वापरणार आहोत जी प्रथमेशला कुठल्या तरी सत्काराला मिळालेली. आणि तो मला अगं काय आहे, म्हणलं राहू देत, होईल कधीतरी. त्यात आधी अशी होते, टाकायचं नाही काय, कुठे ना कुठे तरी काहीतरी उपयोगी येतं.
आता मी करून थकले, आता हा मुलगा आलाय करायला, बघूया.
हे काय झालं ना, ही फक्त माळ बाहेर.
हम्म?
आता हा लुक तुम्ही बघाच. ह्या टी शर्टला मी ब्लाऊज केला आहे आणि ही साडी आहे छान माझी पूजेची लग्नातली, आणि त्याला आता मी एक लुक देणार आहोत. खूप छान आणि असा ऑथेंटिक लुक आहे. सो बघूयात आता मंजू काय करते. डायरेक्ट तुम्ही लुकच बघा, थांबा.
तर टिकली लावायची.
तुला कोणी विचारलंय का? आणि त्याच्यानंतर ही साडी आणि आता आमचा हा लुक. असे आम्ही शॉर्टकट्स मारत असतो. आणि हा लुक तयार आहे असा जीन्स.
हुई क्या? आहे पहिले दाखव मला, फोटो दाखव.
पाचवा लुक, लुक नंबर पाच.
रेफरन्स कॅमेरामध्ये. हा, कॅमेरामध्ये बघायचं तुला. अशी मान ठेव सरळ. हा बस, थांब, होल्ड कर. फेस तिकडे फिरव, कॅमेरामध्ये बघा, कॅमेरामध्ये बघ. थोडं अजून इकडे फिरव, थोडं इकडे फिरव, इकडे फिरव.
इन्स्ट्रक्शन्स बघा फोटोग्राफरचे,
हा बस, होल्ड कर.
त्यांचं सगळं दिसते.
लिप्स होल्ड, लिप्स बंद कर. हे कर थोडंसं, हे थोडं पुढे घे ना असं. हा बस. हे फोटोग्राफीच्या बद्दल नाही ना.
इथे डिस्कशन चालू आहे
अनसंग
अनसंग अनसंग हिरोज ठेवूया,
की सिरीजला नाव काय
अनसंग हिरोज
कारण तीच सिरीज आपण कंटिन्यू करू शकतो.
द्यायचं.
कंटिन्यू करतोय. हा, अनसंग हिरोज.
हम्म. वेगळं नाव नको द्यायला.
पण मी काय बोलवते, आज स्टोरीला टाकू का रात्री नऊ वाजता?
मुद्दाम चाललंय हा.
नऊ वाजता आज मी काय म्हणते, कॅमेरा आल्यावर मी काय म्हणते की नऊ वाजता आपण टाकूयात का की we are coming up with this this series.
टाक ना.
आणि आता एवढंच, बाकीचं चॅट जीपीटीला विचारायला लागेल.
टाका टाका. Unsung heroes, unsung heroes part two.
Okay, Navratri special, unsung heroes part two Navratri special. आणि इथे ह्याच्याच बद्दल काहीतरी टाकते आणि उद्या रात्री दहा वाजता फोटो एडिट करून दे.
Behind the scenes.
उद्या रात्री दहा वाजता.
नाही नाही, एक मला ऑन कॅमेरा कबूल करायचं आहे, ही एकमेव व्यक्ती आहे जी कमिट केलेल्या टाइमलाच फोटो देते एडिट करून.
ऐक ना,
आणि आता मी असं ऑन कॅमेरा म्हटलं त्याला द्यावंच लागेल. हां हां बोल, काय देतो देतो, ॲक्च्युली देतो, सिरियसली सत्य आहे, खरंच देतो.
देतो का नाही देतो सांग. हा.
आणि आमचा आता चहा आलेला आहे, प्रेमाचा चहा.
ये प्रेमाचा, नाही नाही, प्रेमाचा चहा. तुला काही सुचलं नाही का?
आणि हे काय आहे? <laughs> आता आम्ही तुम्हाला चहा पण दाखवतो. कुठला चहा दाखवायचा आहे?
प्रे प्रेमाचा चहा,
आणि वडापाव.
वडापाव असाच आहे, प्रेमाचा नाही. पाच लुक झाल्यानंतर आता आम्ही हा प्रेमाचा चहा जे आउटलेट आहे तिथून आम्ही मागवला आहे प्रेमाचा वडापाव. पण प्रेमाच्या चहाचा आता साधारण प्रेमाचं सरबत झालं असेल. फोटोग्राफर गायब आहे. आता आम्ही खातो.
ह्याच्या पुढचे हेवीवालेच आहेत ना मेकअपवाले? हम्म.
हम्म?
हो, कॅमेऱ्यात बघायचं.
हा, दाखव थोडा पण.
हा आहे आमचा रेफरन्स लुक. इथे अशी दिसते आणि हा आम्ही केलेला आहे.
लिप लिप लिप्स. हो, मला अशी बघितली बघ खाली, थोडी वरती बघ. हा, मस्त.
टिकली पण आली पाहिजे अर्धी फोटोमध्ये, पूर्ण दिसते टिकली.
शेवटचा लुक सुरू आहे. हेअरस्टाईल झाली की आम्हाला असं वाटतं एक पंधरा मिनटामध्ये आमचं पॅकअप व्हायला काही हरकत नाही आणि पाऊस खूप आला आहे. सो येस, आता बघूयात आम्ही कसे पोहोचतोय घरी. आणि शेवटच्या लुककडे आम्ही आलो आहोत. तेच टी शर्ट आहे आणि मंजू शॉल घेऊन उभी आहे आणि याच्याने आम्ही आमचा शेवटचा लुक संपवणार आहोत.
ह्याच हातात आहे बांगडी.
बांगडी पण घालायची. ओके, बांगडी घालतो. आणि आता मेकअप आमचं हे कुठे आहेत?
काय फोटोग्राफर थोडं बाहेर कामाने गेलेले आहेत, आता येतील.
फोटोग्राफर सध्या बाहेर आहेत, कामानिमित्त गेलेले आहेत. आता शेवटचा लुक असल्यामुळे त्यांना त्यांच्याकडून एक उशीर, एक थोडंसं काहीतरी एक अटेन्शन संपूर्ण दिवसात की आपल्याला पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून. आणि आता आता आम्ही इथे लास्ट लुक करून समारोप करणार आहोत, सांगता करणार आहोत शूटची.
शूटचा शूटचा
इथे डोळ्या डोळ्याजवळ येतात बोट. वरती घे अजून हात.
काय हा आउटफिट? खाली जीन्स, ही शॉल घेतलेली आहे साडी म्हणून आणि टी शर्ट तोच आपला जो पहिला यूज केला तो.
थोडा मागे. हात थोडा मागे घे, मागे. हा बस. नाईस ब्लॉग हा.
नाईस व्लॉग, नाईसच आहे व्लॉग.
हम्म.
हे काढली तू रील काढली?
काढली.
आंबोडा टाकायला लागेल, पकड ना हे.
उभी उभ्या उभा.
हा होता फोटो, हा रेफरन्स आणि ही अशी दिसते मुलगी.
अँगल मध्ये आंबोडा नाही ना.
व्लॉगचा एंड करण्याचा विचार करतोय. आता हे सगळं आम्हालाच आवरायचं आहे. येय. जवळजवळ तीन साडेतीन तासामध्ये आम्ही नऊ लुक्स कंप्लीट केलेत. ॲक्च्युली थोडा टाइमपास आणि खाण्यात पिण्यात वेळ गेला, अदरवाईज अडीच तीन तासात झाले असते. आणि खूप मला असं वाटतं आजचं शूट या एका व्यक्तीमुळे झालेलं आहे. ती व्यक्ती तर आहेच, पण ह्या व्यक्तीने सकाळी सकाळी उठल्या उठल्या मला पहिला मेसेज आला आणि ही म्हणाली आज शूट करूयात आपण. आणि मग लास्ट मोमेंटला खूप कपड्यांचा जुगाड केला. ज्वेलरी हिच्याकडे होती because he already on the way शूटला होती आणि त्याच्यामुळे झालेलं आहे. नऊ साडेनऊ झालेत. एक रील पण पोस्ट केलेली आहेत आणि उद्यापासनं सगळं ऑन एअर होणार आहे. सो इंस्टाग्रामच्या सगळ्यांच्या I D me mention करणार आहे, प्लीज फॉलो करा. कारण हे जे फोटोज आहेत, त्याचे बी टी एस आहेत, हे फक्त तुम्हाला तिकडे बघायला मिळणार आहे. आणि भले मोठे कॅप्शन्स आहेत जे मी यूट्यूबवर पोस्ट नाही करू शकत. सो या कॅरेक्टरबद्दलची माहिती हवी असेल तर तुम्हाला इंस्टाग्रामवर येऊन ते सगळं बघावं लागेल. आणि आता या या व्यक्तीच्या व्यतिरिक्त जिने आपल्याला मदत केली आहे फोटोजमध्ये काढायला, ती ही व्यक्ती विचार
Finishing touch, finishing touch.
काय केलंय?
Photos काढायला जिने मदत केली आहे. काय बोलायचं तुला सबस्क्रायबर्सला माझ्या?
काय बोल इकडे? सबस्क्रायबर्स, हिच्या चॅनलला सबस्क्राईब करण्याऐवजी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी ब्लॉग टाकत नाही आणि मला सबस्क्रायबरची गरज आहे.
तू बघत नाही, ही टाकते.
मी टाकत नाही ब्लॉग, माझ्यामुळे हिनी ब्लॉगिंग चालू केली,
येस, खरंय. आणि ॲक्च्युली आम्ही ना डिसेंबरमध्ये
पण मी ब्लॉग टाकत नाही आता. कुठे कॅमेरा आहे तुझा? इकडे कशी बघते बे तू? मग हे असं ठेवायचं ना.
डिसेंबरमध्ये डिसेंबरमध्ये
मी
ॲक्च्युली डिसेंबरमध्ये आम्ही एक साडी शूट केलेलं आणि तेव्हा मी ठरवलं की माझ मी फोटोशूटपासून जर्नी सुरू झाले तर आपण ह्यातलं एक व्लॉग बनवूयात. आणि तो व्लॉग शूट करताना ह्या व्यक्तीने मला एवढं अंडर एस्टिमेट केलं, अरे असा कॅमेरा नाही पकडायचा, असं नाही बोलायचं, असं कसं.
अंडर एस्टिमेट केलं मी तुला?
हो, आणि स्वतः त्या शूटचा अडीच पावणे तीन तासाचा व्लॉग शूट केला होता अनकट. पण मला असं
मी तुला अंडर एस्टिमेट केलं की तुला सांगत होतो असं करायचं, असं करायचं.
पण मला असं हां सांगता सांगता अंडर एस्टिमेट केलंय,
हिचा पहिला पहिला ब्लॉग होता, हिचा पहिला ब्लॉग होता.
सांगता सांगता अंडर एस्टिमेट केलं.
अडीच नाही, फोर्टी फाय मिनिट्स आहे, त्याला सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत, सहाशे त्रेपन्न.
But thank you so okay thank you so much.
माहिती आहे का तुला काय असतं?
Credit goes to Krish also, कारण तुम्हाला खूप वर्ष आधीपासून बोलत होता आपण चालू करूया काहीतरी. आणि आम्ही इंस्टाग्रामवर बाय the एक पेज पण ओपन केलेलं की आपण तिथे काहीतरी कॉन्टेंट सुरू करूया, पण ते समहाऊ पॉसिबल नाही झालं. पण credit goes to Krish also की मला इन्स्पायर केलं व्लॉग्स करायला. अर्थात मी ते क्रिश एवढे भले मोठे पंचेचाळीस मिनिटाचे व्लॉग करत नाही आहे, पण होतील ते सुद्धा हळूहळू होतील.
अजून काय बोलायचंय तुला? तू चॅनलला सबस्क्राईब केलंस का माझ्या?
अजून काय नाही, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तू चॅनलला सबस्क्राईब केलंस का माझ्या?
मला नाही माहिती, हिचे हिच्या चॅनलवाले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि केलं नसणार आहे मला वाटतंय.
व्लॉग्स चांगले आहेत माझे, कधी कधी टाकतो, असं रोज रोज तुम्हाला बिझी करणार नाही मी, कधीतरी महिन्यातून एकदा वगैरे, पण चांगले व्लॉग करणार.
पौर्णिमा आणि अमावस्यासारखे.
हिच्यापेक्षा चांगले, नुसती पिच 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 किच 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 असं काय नाही, नॉर्मल बेस्ट.
आणि आज अमावस्याच आहे ना शूटच्या दिवशी?
एक तर ही फ्रंट कॅमेराने शूट करते, कॅमेरा इथे आहे आणि माझा फेस इकडे आहे, तर मला इकडे बघावं लागतं.
ते तुला कळलं पाहिजे, मला कोणी टिप्स दिलेल्या असं बघायचं तसं बघायचं.
आता रिव्हर्स कॅमेराने रिव्हर्स कॅमेराने एक क्लिप टाकायची, हा टाकायची. म्हणजे हा आहे बॅक कॅमेरा. आता ह्याच्यात बेटर वाटतंय का फ्रंटमध्ये बेटर वाटतंय मला सांगा.
दोघांमध्ये मीच दिस- मीच दिसणार आहे ना त्यांना, ते बिचारे माझे सबस्क्रायबर, त्यांना मी कशी आवडतेच.
नाही, पण बघण्यामध्ये फरक पडतो ना, आणि कॅमेऱ्याच्या क्वालिटीमध्ये, व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये पण फरक पडतो.
Thank you so much. मी आता याच्या पुढे असेच व्लॉग करेन आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओचा आनंद घ्यायला विसरू नका आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. ओके बाय, काळजी घ्या.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिच्या नाही. ती टॅग करेल खाली कमेंटमध्ये,
आम्ही सगळ्यांचे प्रोफाईल टॅग करणार आहे.
नाही डिस्क्रिप्शनमध्ये करेल. तू का बंद करते? ही पोरगी बंद करते व्लॉग.
Okay bye bye.
माझ्या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा.
ए आज तुमचा मांजर आला नाहीये.
मांजर घरी आहे.
मांजर घरी आहे. ओके, मान जर घरी असेल तर आपण इथे येऊन काय करणार? मान जर घरी असेल तर आपण इथे येऊन काय करणार?
<laughs> किती पानसट जोक रे, किती
तरी हसलात ना तुम्ही लोक. अशा जोक्स मी आजकाल
पानसट जोक मुळे ना हसलो, जोक वरती हसलो मी.
अशा जोक मी आजकाल प्रथमेश डेअरिंगच करत नाही. व्लॉगमध्ये पण नसतो तो हल्ली, मिनी व्हिडिओजमध्ये पण नसतो.
हा
बोलतो नको बाबा, नको बाबा. मी म्हणलं असू दे आता काय, एकेकाचा सेन्स ऑफ ह्युमर असतो काय.
बरं, बाय.